AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गडचिरोली जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून देणारा घटनाक्रम घडला असून अहेरीच्या नगराध्यक्षांसह आठ नगरसेवक अपात्र ठरविण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी संजय दैने यांची बदली होण्यापूर्वी हा आदेश निर्गमित करण्यात आला असल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या संदर्भात नगरसेविका शालिनी संजय पोहनेकर यांनी अपील दाखल केली होती. त्यानुसार नगराध्यक्ष रोजा शंकर करपेत, उपाध्यक्ष शैलेंद्र मोहन पटवर्धन यांच्यासह नगरसेविका सुरेखा विलास गोडसेलवार, नवरास रियाज मोहम्मद शेख, ज्योती नरेंद्र सडमेक, मीना मणिक ओंढरे, विलास लक्ष्मण गलबले, विलास बुधाजी सिडाम, महेश मल्लय्या बाकेवार यांना अपात्र घोषित करण्यात आले आहे. गडचिरोली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अजय कंकडालवार यांच्या एका अतिक्रमण प्रकरणात या सर्वांनी नियमबाह्य पद्धतीने काम करण्याचा ठपका तक्रारीत करण्यात आला होता. त्यानुसार नगर नगरसेविका शालिनी पोहनेकर यांनी जिल्हाधिकारी संजय दैने यांच्याकडे तक्रार केली होती. मागील अडीच वर्षांपासून सातत्याने यासाठी पाठपुरावा सुरू होता. या तक्रारीच्या अनुषंगाने बदली होण्यापूर्वी जिल्हाधिकारी संजय दैने यांनी आपला न्यायनिवाडा केला असून नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, आठ नगरसेवकांना अपात्र घोषित केले आहे. दोन महिन्यांपूर्वीच यातील सात नगरसेवकांनी पक्षांतर केलेले होते. हे विशेष. निकाल आपल्या विरोधात लागू शकतो याची भीती असल्याने कॅबिनेट मंत्र्यांकडून अभय मिळेल यासाठीच पक्षांतर झाले अशी जोरदार चर्चा त्यावेळेस झाली होती. शेवटी पक्षांतराचा डावसुद्धा निष्फळ ठरल्याची चर्चा सध्या सुरू आहे. यापूर्वी अहेरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या राजकीय कारभारातही कंकडालवार यांना मोठा धक्का बसला होता. आता परत नगरपंचायतमध्ये त्यांना हा मोठा फटका बसला आहे. विशेष म्हणजे अहेरीचे आमदार डॉक्टर धर्मरावबाबा आत्राम यांना मंत्रिमंडळात जरी स्थान मिळाले नसले तरी त्यांचे राजकीय वर्चस्व या माध्यमातून वाढत असल्याचे दिसून येत आहे.